जय भीम. संघर्षमय प्रवास होता, पण हार कधीही मानली नाही. स्वाभिमानासाठी झुंज देताना एकही लढाई चुकवली नाही. दलितांचा आवाज बनून त्यांना दिली नवी ओळख. बाबासाहेबांनी घडविला समाजाचा मजबूत साखळदंड. विधी मंत्रालयाचा पाया त्यांनी भक्कम बांधला. संविधानातून समानतेचा मंत्र त्यांनी सांगितला. मनुवादी विचारांना त्यांनी दिला जबरदस्त प्रतिकार. समानतेच्या या लढ्यात ते ठरले युगपुरुष महान. शिकवणी त्यांची आजही आम्हाला प्रेरणा देते. सामाजिक न्यायासाठी प्रत्येक हृदय चेतवते. त्याग, तपस्या आणि ज्ञानाची मूर्ती होती. बाबासाहेबांची शिकवण आजही तितकीच प्रखर उभी. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेरणादायी कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.